नमस्कार, मी विनय आरडे, शिवसह्याद्री मराठी न्यूजमध्ये आपणास बातम्या देत आहे. जर आपण आमचे चॅनल अद्याप सबस्क्राईब केले नसेल तर ते करा आणि आमच्या बातम्या आपणास आवडत असतील तर लाईकही करा. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा योजनेअंतर्गत आता लाखोंचे बक्षीस, तृप्ती धोडमिसे. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने शाळांसाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान सुरू केले आहे. या अभियानात प्रथम येणाऱ्या शाळेला 21 लाख, द्वितीय येणाऱ्या शाळेला 11 लाख आणि तृतीय क्रमांक मिळवणाऱ्या शाळेला 7 लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले आहे. विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता, अध्ययन, अध्यापन व प्रशासन यात आधुनिक तंत्रांचा वापर, शाळेतील पर्यावरण पूरक आणि आनंददायी वातावरण, क्रीडा, आरोग्य, वैयक्तिक व परिसर स्वच्छतेचे महत्त्व, कचरा व्यवस्थापन, राष्ट्रप्रेम व एकात्मता, व्यावसायिक शिक्षणाचे कौशल्य, विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाची जडणघडण, शाळेची समाजप्रती व समाजाची शाळेप्रती कृतज्ञता व उत्तरदायित्वाची भावना यांच्या पडताळणीतून छाननी होईल. त्या त्या क्षेत्रातील समितीद्वारे त्यांचे मूल्यमापन केले जाईल, असे जाहीर करण्यात आले आहे. जिल्ह्यातील शाळांनी यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावे, असे आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी केले आहे. योजनेत सहभागी होण्यासाठी शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या व उर्वरित इतर सर्व व्यवस्थापनांच्या शाळा अशा दोन वर्गातील शाळांनी प्रस्ताव सादर करावेत. या उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी 30 डिसेंबर 2023ची मुदत निर्धारित करण्यात आली आहे. तालुका, जिल्हा, विभाग व राज्यस्तरावरील बक्षीस मिळवण्याची संधी उर्वरित महाराष्ट्र कार्यक्षेत्रातील शाळांना आहे, असे प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे म्हणाल्या. धन्यवाद.